गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजारातून श्रीमंत होण्यासाठी योग्य कंपनी निवडणे अत्यंत गरजेचे असते. परंतु योग्य कंपनी निवडण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत, परंतु त्यातील योग्य कंपनी निवडण्यासाठी जी कंपनी म्हणजे ज्या कंपनीबद्दल आपल्याला समजा एखादी माहिती मिळेल की ह्या कंपनीचा शेअर्स खरेदी करा, कोणतरी एखादी टीप देईल की आपल्याला तुम्ही ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवा, तुमचे पैसे वाढतील. परंतु कुणीतरी सांगितले म्हणून किंवा एखाद्या कंपनीचा शेअर स्वस्त आहे म्हणून जर तो घेतला तर त्यातून नफा होण्यापेक्षा तोटा होण्याची संभावना अधिक असते. परंतु त्यासाठी म्हणजे आपल्या नफ्याचं प्रमाण वाढावं यासाठी प्रॉपरली त्या कंपन्यांचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु अभ्यास काय करावा हे सर्व बंधू भगिनींना माहीत नसते किंवा माहीत जरी असले तरी अभ्यास करण्यासाठी सर्व बंधू भगिनींकडे वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या चॅनलवर आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपनीचे मी क्रमशः अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी परवा म्हणजे एक 2-3 दिवसापूर्वी टाटा स्टील ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओमध्ये मी आवाहन केले होते, तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. त्यानुसार एका बंधूंनी ब्लू स्टार कंपनी ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण ब्लू स्टार कंपनी ह्या कंपनीचे अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर.
तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे ब्लू स्टार कंपनी. आणि मित्रांनो, ब्लू स्टार कंपनी ही एअर कंडिशनर्स या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, ब्लू स्टार ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर त्या बघितल्या तर त्या आहेत Voltas, Amber Enterprises, Johnson Control, Ice Make Refrigeration. मित्रांनो, ब्लू स्टार ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तर यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, आता कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर आजची चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 23 सप्टेंबर 2025 आणि आज ब्लू स्टार ह्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू 1964 रुपये ह्या किमतीला क्लोज झालेली आहे. म्हणजेच ब्लू स्टार ह्या कंपनीचा एक शेअर्स 1964 रुपयाला आज बंद होताना मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे 52 वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, ब्लू स्टार ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 2417 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 1521 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत ब्लू स्टार ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास ब्लू स्टार ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी 853 रुपये ह्या कमीत कमी किमतीत मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास 5 वर्षातील ब्लू स्टार ह्या कंपनीची कमीत कमी किंमत 301 रुपये होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास ब्लू स्टार ह्या कंपनीची 10 वर्षातील एका शेअरची कमीत कमी किंमत 152 रुपये होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, ब्लू स्टार ह्या कंपनीचे सध्याचे मार्केट कॅपिटल आहे 41,057 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा पाहणे. म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, ब्लू स्टार ह्या कंपनीला 2025 साली 592.61 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 413.82 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 470.29 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, 2022 साली 166.91 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2021 साली 98.6 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, ब्लू स्टार ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा ब्लू स्टार या कंपनीत 36.48% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा ब्लू स्टार या कंपनीत 23.14% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर मित्रांनो, विदेशी गुंतवणूकदार संस्थांकडे ब्लू स्टार ह्या कंपनीचे सुमारे 16.94% शेअर्स आहेत. तर मित्रांनो, आत्ताच आपण ब्लू स्टार ह्या कंपनीचे अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, ब्लू स्टार ह्या कंपनीला 2021 साली 98.6 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 592.61 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच ब्लू स्टार ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 853 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 301 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 152 रुपयाला मिळत होता, तोच ब्लू स्टार ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1964 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ब्लू स्टार ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी कमीत कमी 853, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आपण आता अभ्यासासाठी जर एकच शेअर्स पकडला तर 2 वर्षापूर्वी ब्लू स्टार या कंपनीत गुंतवलेले 853 रुपये, 5 वर्षापूर्वी ब्लू स्टार या कंपनीत गुंतवलेले 301 रुपये, 10 वर्षापूर्वी ब्लू स्टार या कंपनीत गुंतवलेले 152 रुपये आज 1964 रुपये झालेले आहेत. मित्रांनो बघा, जे 10 वर्षापूर्वी फक्त 152 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता ब्लू स्टार या कंपनीत 152 रुपयाचे 1964 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो? ब्लू स्टार ह्या कंपनीत सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर, म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 36.48% आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, परंतु ब्लू स्टार ह्या कंपनीत ते 36.48% आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? ब्लू स्टार ह्या कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये असणारी कंपनी आहे, तसेच तो नेट प्रॉफिट वाढत आहे. परंतु प्रमोटर होल्डिंग पॅटर्न म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे 36.48% म्हणजे 50%पेक्षा कमी आहे. त्यामुळेच ही कंपनी ब्लू स्टार ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, ब्लू स्टार ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी ब्लू स्टार ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यास असणारे व्हिडिओ बनवत आहेत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणारे आपल्या बंधू भगिनींना कंपनी निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना, मित्रांना आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या जास्तीत जास्त वाढवा ही विनंती. भारत माता की जय.